शिकणार आहोत परिमिती आणि क्षेत्रफळ. ठीक आहे, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं, कसं आलं, त्याचा फॉर्म्युला कसा आला ते आता बघणार आहोत. तुम्हाला जर तुम्ही नीट बघितला तर मी परत झूम करतो असं, ठीक आहे. बघा आता हे आयत आहे, त्याचे आपण घडी घालून दोन भाग केले. ठीक आहे, मग घडी घालून जर दोन भाग केले तर आपण काय निघतं, दोन काटकोन त्रिकोण तयार होतात. बघा हा एक आणि हा एक. ठीक आहे, म्हणजे काय, आयताचं जे क्षेत्रफळ आहे ते हे टोटल आयताचं क्षेत्रफळ आहे ते बरोबर काय, दोन गुणिले एका काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ, बरोबर की नाही. हे एक काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आणि हे एक काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ यांची जर दुप्पट केली आपण एका काटकोन त्रिकोणाची तर आपल्याला पूर्ण आयताचं क्षेत्रफळ निघेल. म्हणजेच काय, हे जे आयताचं क्षेत्रफळ, हे जे त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे ते आयताच्या क्षेत्रफळाच्या निम्मे आहे, म्हणजेच हाफ आहे, हाफ इंटू आयताचं क्षेत्रफळ. ठीक आहे, म्हणजे हे जे काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे पूर्ण आयताच्या क्षेत्रफळाच्या निम्मे आहे. म्हणजे काय, हाफ गुणिले लांबी गुणिले आयताचं क्षेत्रफळ म्हणजे काय, लांबी गुणिले रुंदी, बरोबर की नाही. आयताच्या क्षेत्रफळाच्या ठिकाणी काय लिहिलं, लांबी गुणिले रुंदी. म्हणजे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय आलं मग, हाफ इंटू लांबी जी होती ती त्रिकोणाचा काय झाला आता, आयताची लांबी म्हणजेच त्रिकोणाचा पाया आणि आयताची रुंदी म्हणजेच त्रिकोणाची उंची झाली आहे, म्हणून पाया गुणिले उंची. म्हणून नवीन क्षे सूत्र काय तयार झालं, काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर पाया म्हणजे काय, ही एक बाजू काटकोन करणारी एक बाजू आणि काटकोन करणारी दुसरी बाजू यांचा गुणाकार म्हणजे पाया गुणिले उंची. ठीक आहे. नमस्ते वाघ सर, ओके, एक तो लाईव्ह आ गया. <laughs> हां ठीक आहे. मग आता <clears throat> त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय झालं मग, हाफ इंटू पाया गुणिले उंची. इंग्लिशमध्ये काय राहतं त्याला, इंग्लिशमध्ये काय म्हणतात, half into base into height. ठीक आहे. आता बघा सराव कोपरा सोडू डायरेक्ट, त्यांनी उदाहरण सोडून दिलेले ते आपण बघूया. एका त्रिकोणाचा पाया दहा सेंटीमीटर आहे आणि उंची आठ सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल, बरोबर की नाही. म्हणजे हा काटकोन त्रिकोण जर तुम्ही पकडला असा, ठीक आहे, पाया दहा आणि उंची आठ आहे, बरोबर. मग क्षेत्रफळ काय आहे, half into base into height. मग पाया किती आहे, दहा आणि उंची आठ आहे, भा आणि भागिले दोन करायचं, दहा गुण दहा गुणिले आठ ऐंशी भागिले दोन म्हणजेच किती क्षेत्रफळ किती आलं चौर त्रिकोणाचं, चाळीस चौरस सेंटीमीटर. ओके, आता बघा एक उदाहरण आता इथं सोडू. मग एका काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एकोणपन्नास चौरस एकक असून काटकोन करणारी एक बाजू चौदा एकक असल्यास काटकोन करणारी दुसरी बाजू किती असेल. आता आपल्याला दुसरी बाजू काढायची आहे. ठीक आहे, कशी काढणार मग, समजा हा काटकोन त्रिकोण आहे, ठीक आहे, ज्याचं क्षेत्रफळ दिलं आहे चौरस मीटर पकडू आपण, ठीक आहे, चौरस मीटर पकडू पूर्ण क्षेत्रफळ. बाजू त्यांनी दिली एक बाजू चौदा, एक बाजू त्यांनी चौदा दिली, तर दुसरी बाजू आपल्याला काढायची, बरोबर. मग सूत्र काय आहे? काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर किती? काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर हाफ इंटू पाया गुणिले उंची, ठीक आहे. इंग्लिश मीडियमवाले कसे लिहू शकतात? इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी इकडे लिहितो, ठीक आहे, इकडे इंग्लिश मीडियमवाल्यांसाठी area of triangle is equal to half into base into height असं लिहायचं, ठीक आहे. मग हाफ इंटू पाया किती आहे? चौदा, आणि उंची किती आहे आपल्याला माहिती नाही, मग आपण उंचीच्या ठिकाणी उंचीच लिहू. आणि काटकोन त्रिकोणाचं त्यांनी क्षेत्रफळ दिलं आहे एकोणपन्नास, ठीक आहे. आता इथं जागा नाही, चला मग इकडं लिहू का मी? इकडं लिहून दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. हा दोन इकडे गेल्यावर काय करणार? गुणणार, एकोणपन्नास गुणिले दोन, हा चौदा गुणतोय की नाही, इकडं आल्यावर भागेल, बरोबर. इकडं काय उरेल? फक्त उंची, ठीक आहे. मग यांचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर किती येईल उंची? मग बे साती बे एक बे, बे साती चौदा, सात एक सात, साती साती एकोणपन्नास, फक्त काय आलं सात, बरोबर. मग बाजू किती आली दुसरी? सात. मग ही दुसरी बाजू किती आली? सात. ओके, चला आता दुसरं, एका आयताचं क्षेत्रफळ चौरस एकके शंभर चौरस एकक असल्यास कर्णामुळे तयार झालेल्या दोन काटकोन त्रिकोणांचे प्रत्येकी क्षेत्रफळ किती असेल? आता बघा, हे हे हा आयत आहे, ठीक आहे. त्याला जर आपण मध्ये मध्यभागी असं केलं ना, मग दोन काटकोन त्रिकोण तयार झाले, टोटल क्षेत्रफळ किती आहे? शंभर. तर मग शंभरच्या निम्मे होईल की नाही? पन्नास पन्नास, किती होणार? पन्नास पन्नास. आणि त्यांनी काय म्हटलं आहे, कशावरून? आपल्याला माहिती आहे काय, काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ, काटकोन इथं लिहितो मी, असा त्रिकोण लिहितो हां, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर आयताच्या क्षेत्रफळाच्या निम्मे, म्हणजे हाफ इंटू आयताचं क्षेत्रफळ, बरोबर की नाही? आयताचं क्षेत्रफळ असेल त्याची काय होणार? हाफ होणार, निम्मे असतं, बरोबर की नाही? दोन भाग झाले ना, म्हणजेच हाफ इंटू आयताचं क्षेत्रफळ त्यांनी शंभर दिले, म्हणजेच किती झाले मग? बरोबर पन्नास, बरोबर की नाही? त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती आलं? पन्नास. ओके, हा झाला आपला चौतीसावा दिवस. कितवा? चौतीसावा दिवस संपला. आता आपण बघूया पस्तीसावा आणि छत्तीसावा दिवस, ठीक आहे. इष्टिका चिती आणि घनाचे पृष्ठफळ. आता आपण पृष्ठफळ बघणार. पृष्ठफळ म्हणजे काय?
त्यांचं जे जेवढे पृष्ठभाग असतील त्यांच्या सर्वांच्या क्षेत्रफळांची बेरीज. ठीक आहे. उदाहरणार्थ त्यांनी दिले घनाचं एकूण क्षेत्रफळ म्हणजे किती. ठीक आहे, हा बघा तुम्हाला तुमच्या याच्यात दिलेला आहे हा घन, हा काय आहे, घन आहे, बरोबर. त्याचं पृष्ठफळ म्हणजे काय, त्यांचे जेवढे पण पृष्ठभाग आहेत, किती पृष्ठभाग आहेत त्याला, घनाला किती पृष्ठभाग असतात, हे बघा अप अँड डाऊन, वरचा खालचा भाग, बरोबर, राईटचा आणि लेफ्टचा भाग आणि फ्रंटचा आणि बॅकचा भाग, असे किती झाले, सहा भाग झाले, बरोबर की नाही. मग सहा पृष्ठभागांचा आपल्याला त्यांचा एरिया एरियाची बेरीज केली तर त्याचं काय निघेल, पृष्ठफळ निघेल, समजलं की नाही, म्हणजे सरफेस एरिया निघेल. ठीक आहे. मग कसं काय निघणार बघा, एक बाजू जी आहे ही सर्व चौरस आकृती, बरोबर की नाही, आणि आपल्याला माहिती आहे एरिया ऑफ स्क्वेअर काय आहे, बाजूचा वर्ग, काय आहे, बाजूचा वर्ग. मग बाजूचा वर्ग, याचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, याचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, याचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, म्हणजे तेवढे जेवढे पण स्क्वेअर आहेत, किती स्क्वेअर आहेत तिथं, सहा स्क्वेअर आहेत, म्हणजे सहा चौरसांचं म्हणजे काय, बाजूचा वर्ग किती वेळा करावा लागेल आपल्याला, गुणिले सहा करावा लागेल, कारण की सहा वेळा येणार ते, बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग सहा वेळा, म्हणजेच घनाचं पृष्ठफळ काय झालं, सहा गुणिले बाजूचा वर्ग. ठीक आहे. आता दुसरं इष्टिका चितीचं पृष्ठफळ. आता दुसरं काय सांगितलंय, इष्टिका चितीचं. आता त्यांनी आकृती दिली पण ते तुम्हाला समजणार नाही, म्हणून मी इथे एक अजून एक आकृती तुमच्यासाठी काढून ठेवलेली आहे, म्हणजे तुम्हाला, ठीक आहे, थांबा एक मिनिट. ठीक आहे. मग इष्टिका चितीचं एकूण क्षेत्रफळ कसं काढायचं, राधा सर तुम्ही म्हणाले ते इंग्लिश पाठवले, इंग्लिश पाठवलं नाही अजून, इंग्लिश पाठवणार आहे मी, उद्या लाईव्ह होणार आहे इंग्लिशची पेपर, आता माझ्याकडे प्रिंट नाही त्याची. ठीक आहे. आता आपण bridge course चा पस्तीस आणि छत्तीसवा दिवस बघतोय. आता हे इष्टिका चिती आहे, म्हणजे वीट असते की नाही, वीट, हां, मग इष्टिका चितीला सुद्धा किती पृष्ठफळ असतात, सहा. अरे देवा, मला फोन येतोय, एक मिनिट हा, मला जरा बोलू द्या. हॅलो, चला मला ना मग हे बाकीचा पार्ट आपण उद्या बघू, हां, ठीक आहे.